तिकडे नाही, इकडे ठेवलंय तू. ए विसर बोळ्या, एवढं कसं काय विसरून जातो रे लगेचच्या लगेच. त्याचं त्याचं ते खेळणं आहे ना, त्याने इथं आणून ठेवलंय. खेळला आता बघा तो, बराच वेळचा खेळतोय. मला काम करून देत नाही, मला म्हणतोय बस इथं एका जागी आणि माझ्या मला बघ. आता मोबाईल हातात घेतला तो एकदम शांत झालाय. आता तो ओके झालाय. आज आठ दिवस झाले ऑपरेशनला त्याच्या. आता तो ओके झालाय बऱ्यापैकी. अजून आठ दिवस गोळ्या औषधं चालू राहणार आहेत. त्याच्याबरोबर खेळायला खूप आवडायला लागलाय त्याला. एक छोटासा असा एकदम बेबी आहे छोटासा, ते खाऊच्या पुड्यामध्ये नाही भेटत का, तो आहे. मस्त खेळतो त्याच्याबरोबर. आता कुठं गेलाय काय माहिती आतमध्ये. कामच करून देत नाही मला तो. आता का नको जाऊ बाबी तिकडं. आज मी लोणचं टाकलं, लोणचं केलं, लोणचाचा व्हिडिओ पण येईल लवकरच. बाकीचे कामं मला काही तो करून देत नाही आहे. लोणचं आणि खारातली कैरी आहे ना ती बनवली आहे. व्हिडिओ काढला आहे पण त्याचा जो रिझल्ट आहे तो नाही आलेला अजून, त्यामुळे मग त्याचा पूर्ण व्हिडिओ थोड्या दिवसांनी येईल. एक सुद्धा गोष्ट घरामध्ये व्यवस्थित ठेवून देत नाही तो. सगळे इकडं पा इकडं तिकडं, ते चप्पल तर कधीच माझी व्यवस्थित राहत नाही.
चप्पल, पायपुसणी सगळं. धर. घेऊ मी तुझं बाळ घेऊ मी. धर धर. टाक म्हणतोय खाली बघा. हे नाही टाकणार, घे धर. टाकणार नाही, धर घे हाताने, घे धर घे. टाकणार नाही हा मी अजिबात, घेतल्याशिवाय मी टाकणारच नाही. मी झोक्यात जाऊन बसेल हा मग. पाहिजे ना का? ठेवून देईन मग मी. ठेवू का? ठेवून देऊ का किटू? नको आहे का तुला? नको आहे हे? धर मग घे. धर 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 धर. घ्या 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 घ्या. हे कसं मस्तपैकी त्याला खेळायला खूप आवडतं याच्याबरोबर. कसं बघतोय बघा, टाक म्हणतोय. मी नाही टाकणार. घ्या घ्या. धर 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 धर. किती आळशी असावं माणसाने रे. आळशीपणा कोणाकडनं शिकावा तर कॅट्सकडनं शिकावा. हाताच्या पुढं असेल तरी त्या हाताने उचलून नाही घेत, आपल्याला आणून द्यायला लागतं. बघा त्याला खाली तिथे सलाईन लावलं होतं ना, तिथं केस यायला लागली आता तर जरा चांगलं वाटतं, नाही तर एकदम पूर्ण निघून गेले होते त्यातली. खालीच टाक म्हणतोय. किती आगाऊपणा असावा माणसाने. खड्ड्यात जा ना. हे बघा बघा आहे ना तिथंच ते बघ, तिथंच आहे ते बघ, तिथं आहे समोर. नाही काय नाही सर.
मी खेळायचं आता तुझ्याबरोबर काय बावळटपणा लावलं रे. त्याचा बॉल आहे ना मैत्रिणीच्या घरीच राहिला. तो छोटा बॉल नाही खेळायचा ना येल्लो कलरचा, तो मैत्रिणीच्या घरी राहिला. आता नवीन आणावा लागेल. तो शोधत असतो. या बॉलने त्याला खेळता येत नाही, खूप मोठा आहे ना हा बॉल. ह्या बॉलने त्याला थोडंसं खेळायला त्रास होतो, खूपच मोठा आहे. त्यामुळे तो नको म्हणतो त्या बॉलने खेळायला, जड पडतो तो बॉल. आळशी तू, तू आळशी किटुडे. घ्या आता त्याला कळलंय की मी मोबाईलमध्ये त्याला शूट करते. आता काहीच करणार नाही, एकदम शांत पडून राहीन किंवा बसून राहीन, काहीतरी करीन, मस्ती नाही करणार आता. है ना बेबी? शार्प झाला एकदम. घ्या, थोडा शांत पण झालाय तो ऑपरेशनपासून, खूप मस्ती करत नाही वगैरे. पण आगाऊपणा खूप वाढलाय त्याचा. जसा मोठा व्हायला लागलाय ना तशी आगाऊपणा वाढलाय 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 वाढलाय. है ना मम्मी? धर घे ना, धर. नाही, कुठे गेलं, कुठे गेला रे, कुठे गेला, कुठे गेला? उठा चला. आता नाही उठणार, आता नाही मस्ती करणार, आता दाखवणार मी किती शान आहे. है ना बाबी? चल बाय बाय कर, चल बाय कर किटू, बाय कर, चल काम उरकायचीत मला, बाय कर चल. वेळच भेटत नाही आता लाईव्ह यायला जास्त. त्याची रिकव्हरी होणं गरजेचं होतं, त्याच्यामुळं मला आता मी त्याच्यावर फोकस केला होता. ओके, भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.